आलेत, आलेत. हा, तिकडे मेडिकलला आहेत. हा, बोला. नाही, तुमच्याजवळ द्या. तुमच्याजवळ द्या. हॅलो.
दिनांक 19 डिसेंबर रोजी दिव्यांग सेनेतर्फे विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व दिव्यांग आणि जे शारीरिक दिव्यांग बांधव आहेत त्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सागर पार्क येथे सकाळी 10 वाजता दिनांक 19 डिसेंबर रोजी नाही का जास्त संख्येने उपस्थित राहावे, हे दिव्यांग सेनेतर्फे नाही का आग्रहाची विनंती आहे.
नमस्कार. आज 2019 नंतर आपण दिव्यांग सेनेच्या माध्यमातून आपण विराट मोर्चेचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आहे, जेणेकरून आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन सादर करायचं आहे आणि आपल्या ज्या विविध मागण्या आहेत, 21 प्रकारच्या मागण्या आपण निवेदनामध्ये आपण नमूद केलेल्या आहेत आणि ते आपण जिल्हाधिकारी महोदय यांना देणार आहोत. कारण असं आहे की आपण आता मध्यंतरी लॉकडाऊन आला आणि लॉकडाऊननंतर आपण कुठेच काही केलेलं नाही आणि झोपले म्हणजे दिव्यांग हा झोपलेला आहे. त्यासाठी आपण कुठेतरी एक आपला नियमानुसार आपण एक चांगल्या पद्धतीचा मोर्चाचं आयोजन इथे केलेलं आहे आणि आपण आपल्याला हक्क कसा मिळवता येईल यामध्ये आपण मोर्चामध्ये आपल्याला दाखवायचं आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने आपण सर्वांनी सागर पार्क ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी इथे सर्व प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे आणि कुठेही अनुसूचित प्रकार घडणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.